काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारताच्या जवानांना वीरमरण आले. केंद्र सरकारच्या अपयशामुळे देशामध्ये दहशतवादी हल्ले वाढले आहे, त्यामध्ये जवान हे शहीद होत आहे. याचा निषेध करण्यासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकमध्ये निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. पाहुयात.
अरे मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार वर या शहा सरकारवर
हल्ला बोल, हल्ला बोल,
मोदी.
भारत माता की वंदे मातरम, वंदे.
दादा, काय भावना आहे त्याच्यासाठी?
आमच्या भावना ज्या काश्मीरमध्ये दररोज आपल्या वीर जवानाचा जीव घेतला जातोय, आपण इथे त्यांचे फोटो बघतोय, रोज आपल्याला फक्त आदरांजली व्हावा लागतीये. तीनशे सत्तर या केंद्र सरकारने हटवलं, काय झालं? दहशतवादाच्या विरोधात छप्पन इंची छातीचं काय झालं? आज दहशतवादी दररोज निरपराध लोकांचा बळी घेतायत, आपल्या जवान त्याच्यामध्ये धारातीर्थी पडतायत आणि केंद्र सरकार गुपचूप आहे. आज खऱ्या अर्थानं या देशभक्तांचा हा हिंदुस्थान, या देशभक्त असलेल्या हिंदुस्थानामध्ये देशद्रोहींचा शिरकाव होतोय आणि केंद्र सरकार उघड्या डोळ्यानं या शहीद जवानांचा, मी म्हणेल एका अर्थानं ते शहीद होत असताना त्यांचा मृत्यू उघड्या डोळ्यानं सरकार बघतंय. कित्येक वीर पत्नीचं कुंकू पुसलं जात आहे. आपण नुसती छप्पन इंचाची घोषणा करायची, तीनशे सत्तरचं झालं काय, त्याच्यामुळे दहशतवाद कमी झाला काय? हे सगळे प्रश्न आज देश या भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारला विचारतोय. आणि म्हणून आज आम्ही समस्त नुसती शिवसेना नव्हे तर देशभक्त नागरिकांच्या वतीने इथं निदर्शन आयोजन केलं आहे. कारण काश्मीर हा हिंदुस्थानचा अविभाज्य भाग आहे. काश्मीर हिंदुस्थान का नहीं किसी के बाप का घोषणा आम्ही देतो, पण असं असताना आज या ठिकाणी दहशतवादी निधड्या छातीने येतात आणि आपल्या जवानांचा बळी घेतात. हे किती दिवस आपण सहन करायचं? याच्याविरुद्ध शिवसेनेच्या वतीनं निदर्शनाचं आयोजन केलं आहे आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच निदर्शनं प्रत्येक ठिकाणी, महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी उद्या शिवसेनेच्या वतीनं अशी निदर्शनं होणार आहे.
दादा, नोटबंदीनंतर दहशतवाद संपला असं सांगण्यात येत होतं केंद्र सरकारकडून, मग असं का होतं?
मला असं वाटतं दहशतवाद संपलेला, माझ्याकडे सगळे डिटेल्स आहे.
हे सरकार आल्यापासून किती दहशतवाद्यांनी आतापर्यंत शहीद जवानांचे जीव घेतलेले, किती नागरिक याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले, किती दहशतवादी हल्लेले, याचे डिटेल्स माझ्याकडे आहेत. आणि मला असं वाटतं याच्यात राजकारण न करता हा दहशतवाद मुळापासून उपटून टाकला पाहिजे. हे सरकार नुसत्या मोठ्या घोषणा करतं, छप्पन इंचाची छाती असं म्हणतं पंतप्रधानाची, पण छप्पन इंचाची छाती कुठे आहे? कसे दहशतवादी आपल्या देशात घुसतात? आणि मला त्याचं उत्तर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला द्यावं लागेल.